झाडामध्ये अशा प्रकारचा जर रोगाचा प्रादुर्भाव झाला, हे तांबोरा म्हणून आहे आणि ह्याच्यामुळे वरती काही प्रमाणात बुरशींचा असा अटॅक झालेला असतो. तर जे तुम्ही फळाला कोंब लावलेला आहे तर कोंबमध्ये सुद्धा हे असं फळ गळण आतमध्ये पडतं, तर अशा प्रकारचा इफेक्ट झालेला असतो. तर हे पाहू शकता, हे फळं पूर्णपणे खराब झाले आहेत. तर झाडाची मुळी ही चालली पाहिजे आणि रोगाचा प्रादुर्भाव झालेला जो आहे हे पण लक्षात यायला पाहिजे. ह्यासाठी तुम्ही आवश्यक काळजी घ्या. तपकिरी रंगाची बुरशी आहे, तर त्यासाठी तपकिरी रंगाच्या बुरशीचा अटॅक जर झाला तर झाडांची पानं अशा प्रकारची होतात आणि जे काय आपली फुगवण क्षमता आहे, जे काय मुळे जे मुळे चालत्यात त्या मुळांवर बी परिणाम होतो आणि ते फळं आतल्यात असे पोममध्ये फळं गळतात आणि शेतकऱ्याचं नुकसान होतं. तर अवश्य तुम्ही याच्यावरती उपाययोजना करा आणि आपलं नुकसान टाळा. बघू शकता, ही अशा प्रकारचा इफेक्ट झालेला असतो. जरूर तुमच्या लक्षात येईल शॉर्टमध्ये, परंतु अतिशय महत्त्वाचं.